कुमार आहे.
येस.
मी नांदेडमधून ग्रुप वर्कआउट करतोय सर.
अच्छा.
आणि गेले तीन वर्ष झालं या फॅमिलीशी जोडून आहे सर.
सो गुड. नांदेडमधून हा ग्रुप दिसतो आहे आणि ग्रँड welcome आहे. तीन वर्ष झाले. सर, काय रिझन होतं? सुरुवात कोणी केली होती?
सुरुवात मी स्वतःच केली होती सर, कारण मला अस्थमाचा त्रास होता सर.
अच्छा.
आणि मी नेहमी चालत होतो, आपलं रनिंग करत होतो, पण मला याच्यातनं काही हे करत नव्हतं आणि अस्थमामुळे दम लागत असल्यामुळे मी धाप धापेने परेशान होतो सर.
हं, हं, हं. सर, बाय बॅकग्राऊंड आपण काय काम करता? आपलं साधारण एज किती आहे आणि कोण आहेत आपले कोच? कोणामुळे या कॉलबद्दल माहिती मिळाली होती?
तर माझे ग्रेट कोच आहे सोमनाथ पारवे पाटील सर.
अच्छा.
आणि मी गव्हर्नमेंट जॉब करतो सर, समाज कल्याणमध्ये आहे.
हां. येस. गुड.
माझं वय आहे चोपन्न वर्ष चालू आहे सर आता.
सर, फिफ्टी प्लस आहात आपण, वाटत नाही आहे आपल्याकडे पाहून, कारण इतका सुंदर वर्कआउट करताय आपण. आणि ऑलरेडी आपण सांगितलं की मला अस्थम्याचा त्रास होता आणि अस्थमा आणि कार्डिओ नक्की याचं एक को रिलेशन आहे.
हो सर.
आपल्याकडनं जाणून घेणार आहे तीन वर्षामध्ये आपल्यामध्ये काही बदल झालेत का पॉझिटिव्ह असे. सर, सुरुवातीची काय परिस्थिती होती?
सुरुवातीची सर मी अस्थमा असल्यामुळे मी जास्त काही वर्कआउट वगैरे करू शकत नव्हतो, पण चालत वगैरे होतो सर दोन तीन किलोमीटर.
हं.
आणि मला एम डी तज्ज्ञ, अस्थमा तज्ज्ञ त्यांच्याकडे माझी ट्रीटमेंट होती सर.
हं, हं.
आणि त्यांनी सांगितलं होतं सर, अस्थमा कधीही तुमचा बरोबर होणार नाही, कारण हे कायमस्वरूपी आहे, फुफ्फुसांचा आजार आहे आणि तुम्हाला धुळीची वगैरे अलर्जी असल्यामुळे तुम्हाला कायमस्वरूपी इनहेलर गोळ्या वगैरे ओढा लागतील म्हणून सांगितलं होतं.
हं. हं, हं.
मी दिवसातनं तीन वेळेस इनहेलर ओढत होतो सर, त्याच्यामुळे मला काही होत नव्हतं, व्यवस्थित करत होतो.
बरं.
पण इनहेलर नाही ओढलं तर माझं काही शक्य नव्हतं सर, मी कुठलंही काम करू शकत नव्हतो.
हं, हं, हं.
साध्या दहा पायऱ्या सुद्धा चढू शकत नव्हतो सर.
हो, हो, हो. बरोबर आहे. अ, सर, आपण सांगत आहात की अ, अस्थमा सफर करताना नक्की हा त्रास आपल्याला होतोच आणि होणारच असतो. अ, कारण हा दमा हा नाही म्हटलं तरी फुफ्फुसाचा एक अ, सामान्य आजारापैकी एक आहे आणि एक ती दीर्घकालीन स्थिती असते. अ, यामध्ये पहा, प्रौढांना किंवा कोणालाही असेल, इवन ॲडल्ट्स असतील, चाइल्ड्स असतील, सगळ्यांनासुद्धा श्वास किंवा घेताना खूप सारा त्रास होतो, दमछाक होते. आपणही तेच फेस करत होतात. अ, आता ते कशामुळे किंवा काय या सर्व गोष्टी आपण जाणून घेतो आहे. सर, सुरुवातीच्या लाईफस्टाईलबद्दल सांगितलं, पण कार्डिओ ज्यावेळेला सुरुवात करायची, ऑलरेडी आपण the asthma patient आहे, स्वतः इनहेल करतो आहे, या सगळ्या गोष्टीमध्ये सफर होताना अ, इकडे आल्यानंतर लाईफस्टाईल बदलताना, हे सगळं ॲडॅप्टेशन करताना सुरुवातीला कितपत जड गेलं, पण आता कशी लाईफस्टाईल आहे, काय सांगाल?
तर सुरुवातीला मी जॉईन केलं त्यावेळेस अ, एक अ, दहा मिनिटं सुद्धा वर्कआउट करू शकत नव्हतो सर, एवढा दम लागत होता मला.
हां.
पण जेव्हा माझ्या कोचनी गायडन्स केलं मला, तुम्हाला यांच्याबरोबर आहार सुद्धा इंटेक करायला लागेल, तुम्हाला आहाराची गरज आहे, तुमच्या पेशींना जे पोषक आहार आहे त्याची सुद्धा गरज आहे, त्याच्यातनं तुमचा अस्थमा पूर्णपणे हळूहळू हळूहळू कमी होईल.
हां. हं. हं, हं.
आपण कुठलेही औषध वगैरे नाही आहे असं सांगितलं त्यांनी. हे पूर्ण न्यूट्रिशन आहे.
हं, हं, हं.
तुमच्या जे शरीराला न्यूट्रिशनची गरज आहे, प्रत्येक जे एकशे अठरा प्रकारचे मिनरल्स, कार्बोहायड्रेट्स, व्हिटॅमिन वगैरे जे आवश्यक आहे ते सगळं या आहारातनं तुम्हाला भेटणार आहे आणि आहारातनं तुमचा सगळं अस्थमा हळूहळू कमी होईल.
हं.
मी शंभर टक्के आज कोच असे म्हणले, मी शंभर टक्के गॅरंटी देऊ शकत नाही, मी कुठला डॉक्टरही नाही, पण मी एक आहार तज्ञ आणि मार्गदर्शन करतो.
बरोबर.
याच्यातनं बऱ्याचशा लोकांचे डिसऑर्डर कमी झालेले आहेत. तुमचे बी शंभर टक्के होतील, तुम्ही विश्वास ठेवा आणि करा, अशा पद्धतीने सांगलं. मी त्यांच्या गायडन्सनुसार पहिले माझा आहार मागून घेतला, पहिले सुरुवात केली, हळूहळू माझा स्टॅमिना वाढला.
हं, हं.
तीन महिन्यात माझे चौदा किलो वेट लॉस कमी झाला सर.
हो, क्या बात!
आणि पूर्ण पंचेचाळीस मिनिटं मी पूर्ण याच्यातनं वर्कआउट करायला लागलो.
हं.
इतकं मला अनुभव आणि चांगला झाला सर. माझ्या आयुष्यातनं मला एकदम चांगली गोष्ट भेटली, जे मी शोधत होतो माझ्या ह्याच्यासाठी, का मला अस्थमापासून पूर्ण नॅचरल बरे व्हायचे आहे, ते याच्यातनं मला पूर्ण भेटलं.
हं, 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 हं. हं, हं.
मी देवरूपी त्यांचे उपकार मानतो. देवरूपी मला पारवे पाटील सर कोच असे गायडन्स भेटले, त्यांच्यामुळं माझा खूप काही बदल झाला.
हं, हं.
मी त्यांना कधीही अ, विसरू शकत नाही.
येस.
देवाच्या ठिकाणी त्यांना मानतो.
अगदी खरं आहे सर.
देवाच्या रूपाने जे आपल्याला सांगत येतात, देव काही दिसत नाही पण मानव रूपातच देव आहे, ते आपल्या घरी येऊन सांगतात आणि सा- त्याच्यावर जर विश्वास ठेवला तर शंभर टक्के तुमचा रिझल्ट येणारच.
येस. येस सर, परमेश्वर कोणाच्या ना कोणाच्या रूपात आपल्यापर्यंत पोहोचत असतो. अ, सर, आपण ज्या दोन गोष्टी सांगितल्यात, वाढलेलं वजन होतं त्यावरती सुद्धा आपण क मात केली आहात आणि दम्याचं तर आपण सांगितलं खूप सारा त्रास होतो आणि दम्याचे अ, मुख्य कारण म्हणजे तेच असतं, आपल्या वायुमार्गांची जळजळ असते किंवा ते अरुंद होतात आणि श्वास घेणं कठीण होतं, घरघर असेल, खोकला असेल किंवा छातीत घट्टपणा येतो. आता या गोष्टी सर्व ज्यावेळेला कार्डिओमध्ये आपण आलात, कार्डिओ करायला लागलात, बॉडीला डिटॉक्स करत आहात, सोबत आपल्याला लागणारे सर्व न्यूट्रिएंट्स शरीराला पोहोचवत आहे, तर का नाही बदल होणार आहेत आणि तेच बदल दिसत आहेत. मी एक डिस्क्लेमर देईन, संभाजी सरांचा हा पर्सनल रिझल्ट आहे. व्यक्ती परत येतो, बदलू शकतो, कमी होऊ शकतो, अ, क कमी जास्त असू शकतो. सर, आपण सांगितलं मला इनहेल करावं लागायचं, अ, तर त्या बाबतीत काय सांगाल? डॉक्टरांची काही औषधं सुरू आहेत का आणि पहिल्यापेक्षा आता काय वाढलेत, कमी झालेत, काय बदल झालेत?
तर सर्वप्रथम मला डॉक्टरांनी सांगलं, आयुष्यभर तुमच्या सोबत औषधी राहणार आणि फुफ्फुसांचा तुमचा हे आजार आहे, त्याच्यामुळे तो जेव्हा तुम्हाला अस्थमा चालू होईल त्यावेळेस एक छोट्या प्रकारचे अटॅक चालू होतील फुफ्फुसावर आणि छोटे छोटे छिद्र पडतील, त्यामुळे तुमचे श्वसन नलिका तुम्हाला त्रास होईल आणि याच्यापासून तुम्हाला जर मुक्ती पाहिजे असेल तर कायमस्वरूपी तुम्हाला इनहेलर वडायला पाहिजे आणि गोळ्या द्यायला पाहिजे.
हं. हं. बरोबर. हो. ब
माझा इनहेलर आणि गोळ्याचा महिन्याचा खर्च साडेचार हजार रुपये होता सर.
हो.
पण ते जेव्हा मी हे वर्कआउट चालू केलं तेव्हा हळूहळू त्यांनी माझ्या पॉवर कमी केल्या गोळ्यांच्या आणि शेवटी तीन चार महिन्यानंतर परत मी एकदा चेक करायला गेलो, त्यावेळेस सांगलं तुमचं फुफ्फुस अगदी तंदुरुस्त झालेलं आहे, तुम्हाला कुठल्याही गोळ्यांची गरज नाही किंवा इनहेलरची गरज नाही, ह्या पद्धतीने चालू ठेवा, तुम्ही चांगलं जगू शकता.
हं. हं,
आणि त्यांच्या सल्ल्यानुसार मी पूर्ण ही इनहेलर आणि गोळ्या आज तीन वर्ष झालं बंद आहेत सर माझ्या.
ओ, क्या बात आहे. नक्की खूप छान. पहा, आपण सगळेजण ऐकू शकतो आणि अ, दमा ट्रिगर आपण किंवा दम्याचे ट्रिगर व्यक्तिपरत्वे बदलू शकतात आणि संभाजी सरांमध्ये इतका सुंदर बदल झाला आहे. डॉक्टरांकडचे जे औषधं असायची ते सुद्धा कमी झालेत. आपण इथे कोणीही डॉक्टर्स नाहीत, फक्त यांनी लाईफस्टाईल बदलली आहे, आपलं खानपान बदललं आहे आणि ज्यावेळेला खानपान बदलतं त्यावेळेला नक्की बॉडीमध्ये छान छान बदल होतात. अ, खूप अनुभव छान आहे. आम्हाला नक्की नक्की तो अनुभव आण अ, आयुष्यासाठी उपयोगी पडणार आहे. आपल्यासोबत काही मेंबर्स इतर दिसत आहेत, त्यांच्याबद्दल सुद्धा बोलायला आवडेल सर प्लीज.